Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
विट्याच्या दोन बांधवांची ट्रॅव्हलिंग क्षेत्रात गगन भरारी. जयंत पाटील यांनी दिल्या भरभरून शुभेच्छा.
SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
विटा येथील व्यंकटेश्वरा टूर्स अँड ट्रॅव्हलचे मालक महेश कुपाडे आणि उमेश कुपाडे यांनी ट्रॅव्हलिंग क्षेत्रात गगन भरारी घेतली आहे. त्यांच्या या व्यवसायास माजी मंत्री आमदार जयंत पाटील यांनी शुभेच्छा दिल्या. स्वर्गीय लोकनेते राजाराम बापू पाटील यांच्या जयंतीनिमित्ताचं औचित्य साधून युवा सहकारी व राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस महेश कुपाडे आणि परिवार यांनी त्यांच्या यशस्वी व्यवसायात दोन नवीन ट्रॅव्हलची भर घालून त्यांचं विधिवत पूजन जयंतराव पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न केलं. महेश कुपाडे आणि उमेश कुपाडे यांनी आपल्या या व्यवसायाच्या माध्यमातून आपल्या फर्मचं नाव देशभर कमावलंय. त्यांनी व्यंकटेश्वरा टूर्स अँड ट्रॅव्हलच्या माध्यमातून प्रवाशांना उत्तम सेवा दिली आहे. आज त्यांनी आपल्या व्यवसायात दोन नवीन ट्रॅव्हल्स प्रवाशांच्या सोयीकरता आणल्यात. याचं पूजन जयंत पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. त्यावेळी बोलताना जयंत पाटील यांनी ही केवळ व्यवसाय वृद्धी नसून युवकांच्या आत्मनिर्भरतेचा, प्रयत्नशीलतेचा आणि पुढे वाटचाल करण्याच्या निर्धाराचा साक्षात नमुना आहे, असं मत व्यक्त केलं. विटा ते बेंगलोर, सेलम, कोइंबतूर, केरळ बॉर्डरपर्यंत ही बस महाराष्ट्र, कर्नाटक, तमिळनाडू या तीन राज्यांमधून दररोज जाते. तशीच कोल्हापूर ते विजयवाडा, महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश दररोज चार राज्य पास करते. व्यंकटेश्वरा ट्रॅव्हल्स ही महाराष्ट्रामधील पहिली मराठी हक्काची एकमेव लांब पल्ल्याची ट्रॅव्हल्स ठरली आहे. या कंपनीच्या दररोज सातारा ते सोलापूर, नांदेड, नागपूर, कराड ते हैदराबाद AC, non AC, sleeper coach bus सुविधा आहे. सातारा ते जालना, अकोला, अमरावती, लवकरच विटा ते तिरुपती बस सुरू होते. आपल्या मराठी गलाई बांधवांची अनमोल साथ मिळते. या प्रसंगी राजाराम बापू सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन प्रतीक पाटील, कार्याध्यक्ष बाबासाहेब मुळीक, बाळासाहेब पाटील, महिला जिल्हाध्यक्षा सौ सुष्मिताताई जाधव, युवक अध्यक्ष विवेक कोकरे, संग्राम देशमुख, अविनाश पाटील, विक्रम लकडे यांच्यासह तमाम प्रतिष्ठित नेते यांची विशेष उपस्थिती होते, ज्यामुळं या सोहळ्याला अधिक प्रेरणादायी आणि जिवंततेची किनार मिळाली आहे. Star News Marathi साठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.